नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अत्यंत थरारक आणि अद्भुत घटना पाहणार आहोत, जो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. आता आपल्याला सांगायला हवं की हे एक असं संघर्ष आहे ज्यात एक म्हैस आणि तिच्या रेडकाने एका विषारी सापाच्या हल्ल्यापासून कशी सुटका केली याचं वर्णन केले आहे. पावसाळ्याच्या या दिवसात गोठ्यांमध्ये सापांचा वावर वाढतो. याच कारणाने साप गोठ्यात शिरतात, कारण बेडूक, उंदीर आणि इतर लहान प्राणी जे सापांसाठी खाद्य असतात ते गोठ्यात दिसतात. पण याच खाद्याच्या शोधात साप अनेक वेळा गुरांवर हल्ला करतात. आणि आज आपल्याला काय दिसतंय? एक विषारी साप गोठ्यात बांधलेल्या म्हशीच्या रेडकावर हल्ला करत आहे. तुम्ही पाहू शकता की साप रेडकाच्या मानेपासून ते पोटापर्यंत विळखा घालतो. त्याच्या या हल्ल्यामुळे रेडकाला सुटका मिळवणे जवळपास अशक्य वाटतंय, पण रेडकाचे साहस आणि जीवट पाहून त्याचं प्रेरणादायक संघर्ष सुरू होतो. रेडकू सतत उड्या मारतो, कधी शेपटीनं आणि कधी पायांनी सापाला दूर करण्याचा प्रचंड प्रयत्न करतं. त्या जीवघेण्या संघर्षात रेडकाने आपल्या जीवाची किंमत दाखवून दिली आणि अखेर त्याला यश मिळतं. साप त्याचा विळखा सोडतो आणि रेडकाने आपला जीव वाचवतो. मित्रांनो, हे एक अतिशय थरारक आणि प्रेरणादायक दृश्य आहे. हे आपल्याला शिकवते की कधीही आपल्याला दिलेला संघर्ष स्वीकारून कधीही हार मानू नये, त्यातच खरा विजय असतो. सुदैवाने रेडकाला यात कोणतीही दुखापत झालेली नाही आणि ती सुरक्षित आहे. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला अजून अशा थरारक आणि अद्भुत घटनांचा अनुभव घ्यायचा असेल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओसाठी आणि अजून अधिक अशा मनोरंजनात्मक गोष्टींसाठी आमच्यासोबत राहा. सबस्क्राईब करा आणि जागतिक धाडसाच्या प्रवासात आमच्यासोबत चला. धन्यवाद.